छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, महाविकास आघाडीचा.
अरे या बांगलादेशचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या बांगलादेशचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बांगलादेशमधील हिंदू धर्मावर चाललेला अत्याचार त्वरित थांबवा या मागणीसाठी आज महाविकास आघाडीचे प्रांत कचेरीवर आंदोलन. आज श्रीरामपूर तहसील कचेरी येथे बांगलादेशामध्ये हिंदू अल्पसंख्याकांवर मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहे, तसेच मंदिरे पाडत आहे, अत्याचार, लुटमार, जाळपोळ करत आहे. विशेषतः हिंदू समुदायाला लक्ष्य करून महिलांशी अमानुष वागणूक, हिंसाचार करत आहे. त्याच्या निषेधार्थ आज श्रीरामपूर तहसील कचेरी येथे महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. पाहुयात याबाबत अनेकांच्या प्रतिक्रिया.
आज जे बांगलादेशामध्ये जे कृत्य घडलेलं आहे, त्या जे तुम्ही आंदोलन केलंय त्याविषयी तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
बांगलादेश या देशामध्ये मागच्या 2 महिन्यापासून अराजकता आहे. तिथल्या पंतप्रधान पळून जाऊन भारतात लपलेले आहेत आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये जे हिंदू धर्मीय आहे ते अल्पसंख्याक आहेत, संख्येने कमी आहेत, त्यांच्यावरती खूप मोठा अत्याचार होतोय, मंदिरं पाडले जात आहेत. त्याच्यानंतर जे तिथले महाराज आहेत चिन्मय स्वामी, त्यांना अटक केली गेलेली आहे. त्यामुळं आम्ही एक माणुसकीच्या भावनेतून आमचं म्हणणं आहे की मोदी सरकारने याच्यामध्ये कडक ऍक्शन घेतली पाहिजे. आम्ही निषेध करतोय, कारण की मोदी सरकारचं लक्ष या विषयाकडे गेलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे स्वर्गीय इंदिरा गांधींनी एक कणखर भूमिका घेतली होती आणि बांगलादेशची निर्मिती केली होती, आता आपल्याला अखंड भारत करण्याची एक मोठी संधी या निमित्ताने आलेली आहे. त्यामुळे भारत सरकारने, मोदी साहेबांनी त्या ठिकाणी मिलिटरी पाठवून तो देश ताब्यात घेतला पाहिजे आणि अखंड भारत बनवला पाहिजे आणि आपल्या हिंदू धर्मीय बांधवांना संरक्षण दिलं पाहिजे. या भूमिकेसाठी आम्ही आज या ठिकाणी मागणी केली आणि या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व महाविकास आघाडीचे नेते, आमचे नेते करणदादा ससाने यांच्या नेतृत्वाखाली आलेलो आहोत. या देशानं खऱ्या अर्थानं राजनैतिक मैतिक्याच्या आधारावरती सर्वात प्रथम तिथं हस्तक्षेप केला पाहिजे आणि युनायटेड नेशनमध्ये भारतानं भूमिका मांडली पाहिजे की हिंदू धर्मियांवरती जो बांगलादेशामध्ये अन्याय सुरू आहे त्या संदर्भात ताबडतोब ॲक्शन घेण्याची गरज आहे. आणि उद्या आपण नुसती मिलिटरी बांगलादेशच्या बॉर्डरवर पाठवली, हालचाल सुरू झाल्या आणि नुसता इशारा दिला, जर तुम्ही अन्याय बंद, हिंदू धर्मियांवरचे अन्याय त्या ठिकाणी बंद केले नाही तर आम्ही आपल्यावरती युद्ध पुकारू, असा इशारा नुसता आपल्या भारत सरकारनं जर दिला तर ताबडतोबीनं त्या ठिकाणचे अत्याचार बंद होतील आणि हिंदू धर्मियांना संरक्षण मिळेल. त्यामुळे ही भूमिका घेण्याची जबाबदारी देशातल्या मोदी सरकारची आहे, भारत सरकारची आहे. त्यामुळे भारत सरकारनं या ठिकाणी ताबडतोबीनं पावलं उचलावीत. हिंदू धर्मियांचा नुसता बुरखा घालून या ठिकाणी चालणार नाही, तर त्या ठिकाणी ऍक्शन घ्यावी लागेल, ती घ्यावी म्हणून आज या ठिकाणचं आमचं आंदोलन आहे आणि अन्याय अत्याचार जो आमच्या हिंदू धर्मियांवरती झालाय त्याचा निषेध या निमित्तानं आम्ही केलेला आहे.
का नुसतं सगळीकडे भाषण करायचे आणि फिरत राहायचं? ज्या हिंदूंवर अत्याचार होत आहे त्याची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे. आता तुम्ही विचार करा, केंद्रात हिंदुत्ववादी सरकार, राज्यात हिंदुत्ववादी सरकार आणि जन आक्रोश मोर्चे हिंदूच काढतायत ना. म्हणजे काँग्रेसच्या काळात बी हिंदूंनी जन आक्रोश मोर्चे काढायचे, आता बी काढायचे. मागच्या 5 वर्षात महाराष्ट्रात 52 जन आक्रोश मोर्चे निघाले, आता सुद्धा निघतायत. काल एवढे मोर्चे निघाले, एकाने नरेंद्र मोदी सरकारचा निषेध नाही केला किंवा मागणी नाही केली ना. मग तुम्ही काय तुमच्या तुमच्यातच मागणी करत सुटले का, की लोकलच ठरवायचं बा कसा प्रश्न मिटवायचा? तुमच्या कारण तुम्ही मोदींकडेच मांडलं पाहिजे ना. आणि ते सोडलं तर हा प्रश्न कोण सोडू शकतो? आज त्यांची मिलिटरी आपल्या आसाममध्ये आली, आपल्या मंदिराचं काम बंद पडलं, इतकी त्यांची हिंमत कशी वाढली? पाकिस्तान हा भिकेला लागलाय, खायला माग झाला. त्यामुळे जगातल्या ज्या दहशतवादी संघटना आहेत त्यांनी आता बांगलादेशला ताकद देऊन तिथं सत्तांतर केलं. आता शेख हसीना यांना भारताने हे दिलं आपल्या इथं, त्यांना ती चांगली गोष्ट केली, कारण त्या शेख हसीनानी एवढ्या 52 वर्षानंतर सगळ्यात पहिले तिथं काही कायद्यात बदल केले होते आणि त्या कायद्यामध्ये अल्पसंख्याकांना 1-2% आरक्षणाचा कायदा त्यांनी पुढे आणला होता. म्हणजे जे आपण भारतामध्ये आपण हे त्या काहीच सेक्युलर शब्द आणून ही मागणी पूर्ण केलेली, तो कायदा त्यांनी आणत असताना ह्या दहशतवादी लोकांनी त्याचा फायदा घेऊन बांगलादेशमध्ये एक विद्रोह करून त्यांना सरकारच्या बाहेर काढलं. त्यांना तुम्ही इथं पाठिंबा दिला तोपर्यंत ठीक आहे, पण त्यानंतर जो हिंदूंचा कत्लेआम तिथं चालू झाला हे थांबवणं पण तुमची जबाबदारी होती ना. तुम्ही शेख हसीनाची मदत घ्या, तिथं मी मिलिटरीमध्ये शेख हसीनाचे काही लोक असतात त्यांची मदत घेऊन आपले कंबाईन ऑपरेशन करा आणि ते बांगलादेश ताब्यात घ्या. आणि आपल्याला जे हिंदू राष्ट्र करायचे फक्त भारतात नाही तर जगात करायचंय, तर त्याची संकल्पना करण्यासाठी ही मोठी संधी आहे. या संधीचा तुम्ही फायदा घ्या आणि सर्व हिंदूंवरील अत्याचार लवकरात लवकर थांबवून त्यासाठी युद्धच करा. याला मधला कोणताही पर्याय नाही. युद्ध करणे आणि हिंदूंना वाचवणे एवढीच आम्ही त्यांना एक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज आपण इथं सर्व महाविकास आघाडीच्या वतीने बांगलादेश येथे होत असलेल्या हिंदूंवर अत्याचाराच्या विरोधात आपण निवेदन देण्याकरता इथं उपस्थित होतो. आमची मागणी एवढीच आहे का आपण मध्यंतरी वृत्तपत्रामध्ये पण ऐकलं होतं, सगळे लोक सांगतात का बांगलादेशमध्ये जो अत्याचार होत आहे तो आजचा नाहीये. गेल्या 10-11 वर्षापासून मोदी सरकार या देशात आहे आणि ते एका प्रकारे म्हणतात की आम्ही हिंदूंचं राज्य करतो, आम्ही हिंदूंचं नेतृत्व करतो आणि आपल्या शेजारच्या देशामध्ये जर हिंदूंवर अत्याचार होत असेल तर त्याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे आणि त्या देशाला काहीतरी समज दिली पाहिजे. आपण मध्यंतरी ऐकलं पण असेल का युक्रेन आणि रशियाच्या युद्धाच्या काळामध्ये त्या काही काळ तिथं आपले भारतीय लोक अडकले होते, त्यावेळेस काही काळ युद्धाला विराम करून आपल्या लोकांना सुखरूप देशाचा आणायचा प्रयत्न त्यावेळेस मोदी साहेबांनी केला होता. आता मोदी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे कसं आहे, महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये आपला खूप पुष्कळ विस्तार झालेला आहे, इथं जनता आपल्या बरोबर आहे आणि आता जे आपण त्यांचे ते पंतप्रधान तिथं जे सत्तांतर झालं आणि त्या पंतप्रधानांना आश्रय दिला त्याचं पण कुठेतरी या गोष्टीमध्ये हातभार लागतो. त्यामुळं आपण त्यांना कडक समज द्यावी. त्या देशावर वेळ पडली त्या इंदिरा गांधी सारखं युद्ध करून, जसे इंदिरा गांधींनी भारत पाकिस्तान पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश केला होता, तसा आपण तिथं 2-3 तुकडे करून हिंदूंना सुखरूप देश द्यावा आणि तो देश भारतामध्ये विलीन करावा एवढी मी विनंती करतो, थांबतो.
आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आवाज जनसेवेचा तर खरं मी या ठिकाणी पहिले आभार मानतो की आपण खरोखर जनतेचा आवाज हा लोकांपर्यंत पोहोचवतात. आणि खरंच आज आपण जर पाहिलं तर बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर जे अत्याचार चालू आहे, तिथल्या स्त्रियांवर बलात्कार केले जात आहे, मंदिराची तोडफोड केली जाते, घरं जाळल्या जातात, हिंदू लोकांना जाळल्या जात आहे, असा मोठ्या प्रमाणात अत्याचार हा बांगलादेशामध्ये चालू आहे. हा अत्याचार आपण इथं मोर्चे काढून निवेदन देऊन काय थांबणार नाहीये. खरी भूमिका ही मोदी आणि अमित शहाजींनी घेतली पाहिजे. त्या ठिकाणी त्यांचा मोठा हस्तक्षेप त्यांनी घातला पाहिजे. वेळ पडली तर युद्ध केलं पाहिजे, पण तिथल्या जनतेला जे हिंदू बांधव आहे त्यांना न्याय देण्याचं काम या सरकारने केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी जे आज ठिकाणी आम्ही मोर्चा काढलाय, हा मोर्चा खरं तर मोदी शाह यांना कळवण्यासाठी काढलाय की तुम्ही या ठिकाणी हस्तक्षेप करा आणि तिथल्या हिंदू लोकांना तुम्ही न्याय द्या. आपल्याला अखंड हिंदू भारत हवा आहे, हिंदुस्थान हवा आहे. त्याचा पहिली भूमिका जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला बांगलादेश ताब्यात घ्या आणि तिथून सुरुवात करा असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज जे आंदोलन झालेलं आहे ते बांगलादेश येथे जे हिंदू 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 मंदिर आहे, हिंदू लोकांवर व अल्पसंख्याक लोकांवर जे अन्याय अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या वतीने आज इथे निदर्शने करण्यात आली व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. मी सरकारला, केंद्र सरकारला विनंती करतो का बांगलादेशमध्ये जे हिंदूवर चाललेले अन्याय अत्याचार आहे ते आपण थांबवावे, कारण केंद्र सरकार आपले, महाराष्ट्र सरकार आपले. आपण जर बाहेरचे युद्ध जर थांबू शकतो तर बांगलादेश का आपल्याला नवीन नाही. म्हणून तेथील हिंदूवर जे अत्याचार चाललेले आपण आपल्या केंद्राची पॉवर वापरून तिथं तेथील हिंदूला कसं वाचवतील यासाठी आपण प्रयत्न करू अशी मी आपल्या चॅनलवर विनंती करतो. बस.
आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः आपलं चॅनल आवाज जनतेचा याचे मी आभार मानतो की त्यांनी आमचे आवाज निदान ह्या शासनापर्यंत पोहोचण्याचं काम आवाज जनतेचा मार्फत आपण करत आहात.
या ठिकाणी ज्या ठिकाणी बांगलादेशमध्ये हिंदुत्व नागरिकांवर जो अन्याय अत्याचार त्या ठिकाणी तिथले समाज करत आहेत, याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो. कारण मंदिर असतील, मंदिर तोडायचं काम त्या ठिकाणी करतायत, मंदिरातले पुजारी असतील त्या ठिकाणी त्यांना मारहाण करायचं काम करतात, गो हत्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. आणि विशेष म्हणजे की त्या ठिकाणी महिला भगिनींवर अन्याय, अत्याचार, बलात्कार सारखे प्रकार त्या ठिकाणी करतायत, लहान मुलांना सुद्धा ते मारतायत. तर या ठिकाणी त्यांना जाब विचारायचा ही वेळ ही मोदी सरकारवर आलेली आणि मोदी सरकारने कठोर पाऊल उचलून या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त करायचा अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.